आजच्या व्हिडिओमध्ये आपण साळीच्या लायांपासून पौष्टिक हेल्दी असा नाश्ता करणार आहोत. अगदी झटपट होणारा, कमीत कमी वेळामध्ये. साळीच्या लायांमध्ये असणारे गुणधर्म शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतात. थंडीच्या दिवसात उद्भवणाऱ्या तक्रारीसाठी साळीच्या लाया औषधाप्रमाणे काम करतात. बाराही महिने कोणत्याही वयाच्या व्यक्तीने खाल्ल्या तरी चालतील अशा अतिशय आरोग्यदायी, ॲसिडिटीवर उपयुक्त, कफविकारासाठी उत्तम, पचनविकार दूर होतात. साळींच्या लाया ह्या पचायला अतिशय हलक्या असतात. काही जणांना कांदा पोहे खाल्ला की ॲसिडिटीचा त्रास होतो. तुम्ही हा लायांचा नाश्ता कोणत्याही वयाच्या व्यक्तीने कधीही खाल्ला तरी तुम्हाला अजिबात कसलाच त्रास होणार नाही. इथे मी लाह्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलं. लाह्या पाण्यामध्ये घातल्या घातल्या लगेचच आपल्याला त्या काढून घ्यायच्या, अजिबात त्या पाण्यामध्ये ठेवायच्या नाही, तर हलक्या हाताने आपल्याला त्या दाबून त्यातलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. लाह्या दाबताना दोन्ही हाताच्या मधोमध घेऊनच लाह्या दाबायच्या, म्हणजे लाह्या जशाच्या तशाच राहतील, अजिबात त्या तुटणार नाही. इथे मी चाळणीमध्ये ठेवत आहे, अजिबात त्यामध्ये पाणी तर नाहीच आहे, तरीसुद्धा जर कुठे पाण्याचा थेंब असेल तर तो निघून जाईल. तर इथे बघाल तर अगदीच आपल्या लाया ज्या आहेत त्या मोकळ्या मोकळ्या आहे पाण्यातून काढल्या तरीसुद्धा. म्हणून लाया ज्या आहेत त्या आपल्याला अशा दोन हातावरती घेऊनच दाबायच्या आहेत, म्हणजे लाया आपल्या तुटल्या जात नाहीत, जशा आहेत तशाच्या तशाच त्या राहतात. मी दीड पळी एवढं तेल घालून घेतले. तेल तुम्हाला जर कमी घालायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल कमी घालू शकता. इथे मी आता तेल गरम करून घेतले, त्यामध्ये चार चमचे एवढे मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते चांगले खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना जास्त डार्क रंगावरती सुद्धा आपल्याला तळायचे नाही. शेंगदाणे आपले इथे चांगले तळून झालेले आहेत, हे मी आता काढून घेते. शेंगदाणे काढल्याच्या नंतर आपल्याला त्या शेंगदाण्यावरती एक ते दोन चिमटी एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. असं वरून मीठ घातल्याने शेंगदाणे जे आहेत ते नाश्त्यामध्ये फिके लागत नाही, तर शेंगदाण्यांना सुद्धा चांगली चव आल्यामुळे आपल्याला हे शेंगदाणे नाश्त्यामध्ये दाताखाली आल्यावरती नाश्ता अजूनच छान लागतो. तुम्ही जर पोहेमध्ये, उपमेमध्ये जरी शेंगदाणे घालत असाल तर ते तळून झाल्यावरती असं वरून मीठ भुरभुरा. इथे आता मी एक चमचा जिरं घातले. जिरं छान फुललं की मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे होते ते बारीक चिरून घेतले, ते घालून घेतले. कांदा आपल्याला जास्त नाही परतायचा आहे, तर अगदी त्याचा हलकासा कलर बदली झाला होईल इतपतच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त डार्क रंगावरती आपल्याला नाही परतायचा. कांदा परतत असताना त्यामध्ये मी सात आठ कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची घालून घेतली, ती सुद्धा आपल्याला कांद्याबरोबरच परतून घ्यायची आहे. किंचितसा कांद्याचा रंग बदली झालेला आहे, कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे.
आता यामध्ये आपण घालणार आहोत जो मसाल्यातला आपला चमचा असतो डब्यातला, त्याच चमच्याने मी इथे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. ते पण आपल्याला कांद्याबरोबरच परतून घ्यायचं आहे. आपला हळदीचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे, म्हणून मी इथे अर्धा मिनिटभर एवढी हळद आणि मीठ जे आहे ते मिक्स करून घेतलं. कोथिंबीर नुसती वरून घालण्यापेक्षा जर फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून परतून घेतली की कोथिंबीरची चव जी आहे ती नाश्त्याला अजून छान येते, म्हणून आपल्याला कोथिंबीर घालून अर्धा मिनिटभर ती परतून घ्यायची आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे मी अगदी पाव चमच्यापेक्षा किंचित थोडीशी कमी साखर घातलेली आहे. साखर तुम्हाला आवडत नसेल, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण साखरमुळे अजूनच या नाश्त्याला चव छान येते, म्हणून मी पाव चमच्यापेक्षा थोडी कमी साखर घालून घेतली. इथे ज्या आपल्या लाह्या आपण पाण्यामधून काढून ठेवल्या होत्या त्या घालून घेतल्या. लाह्या मिक्स करताना काळजी काय घ्यायची आहे, गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे आणि हलक्या हातावरती आपल्याला लाह्या मिक्स करायच्या, म्हणजे आपल्या लाह्या न तुटता जशाच्या तशाच राहतात. तुम्हाला जर ह्या लाह्या न भिजवता सुद्धा करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. फक्त लाह्या मिक्स केल्यानंतर वरून जरासं, जास्त नाही तर अगदी किंचितसं पाणी शिंपडा आणि मग त्यावरती झाकण ठेवून द्या. तसंही तुम्ही करू शकता. इथे मी गॅस कमी ठेवलेला आहे. अर्धा मिनिटसाठी मी झाकण ठेवून घेतलं. आपला इथे लाह्यांचा अगदी पौष्टिक, हेल्दी, एकदम कमी वेळामध्ये आपला नाश्ता बनवून तयार झालाय. अजिबात चिकट झालेला नाही, छान तो सुटसुटीत असा झालेला आहे. लाह्यांमध्ये पाणी घातल्यावर लगेचच त्या पाण्यातून काढा, अजिबात जराही पाण्यामध्ये ठेवू नका. अतिशय श्रम केल्यामुळे जर शरीराला थकवा आला असेल तर तुम्ही लाह्यांचं सेवन केलात किंवा लाह्यांचा हा नाश्ता लाह्यां पाण्यामध्ये भिजून ते पाणी जरी प्यायलात तरी ते ग्लुकोजसारखंच काम करतं. आपल्याला हा नाश्ता देताना थोडेसे वरून असे शेंगदाणे, कोथिंबीर आणि साईडला लिंबू द्यायचा आहे किंवा तुम्ही लिंबू पिळून सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला हा नाश्ता एखाद्या वयस्कर व्यक्तीला द्यायचा असेल, तुम्ही शेंगदाणे नाही घातले तरीसुद्धा चालेल. दात नसणारी व्यक्तीसुद्धा हा नाश्ता अगदी सहज खाऊ शकेल इतका हा मऊसूत असा तयार होतो आणि चवीला तर एक नंबर हा लागतो. तुम्ही एकदा करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.